Bagulboowa.
Rakhma तिच्या तान्ह्या मुली आणि नवऱ्यासोबत बैलगाडीने घरी येत होती. रखमा दिसायला तशी काळसावळीच, शेतात मजुरी करणारी असल्याने अंगा खांद्यानेही जेमतेमच म्हणावी, पण नाकी डोळे नीटच. स्वभावाने शांत आणि खूप कष्टाळू. परिस्थिती तशी बेताचीच. नवरा बायको दोघेही लोकांच्या शेतात मजुरी करून पैसे कमवायचे. त्यात सावकाराचं कर्ज. महिन्यामागे जेमतेम त्यांच्या हाती 50 रुपये साठवायला मिळायचे. त्यातच नुकतंच झालेलं रखमाचं बाळंतपण. त्यांचा सगळा साठवलेला पैसाही त्यांनी यात खर्च केला होता. महिनाभर माहेरी आराम केल्यावर आता ती तिच्या सासरी त्यांच्या छोट्याशा घरी बैलगाडीने येत होती. ती आता लगेचच अगदी दुसऱ्या दिवसापासूनच मजुरीच्या कामाला पुन्हा सुरुवात करणार होती. तशी मनाची पूर्ण तयारी करूनच ती माहेराहून निघाली होती. दुसरीकडे तिचा नवरा बलराम, तोही कष्टाळू. त्याचं नाव जरी बलराम असलं तरी तोही अंगा खांद्याने साधारणच होता. त्याला साधं चहाचंही व्यसन नव्हतं. आता रोजच्या चहाचा खर्च त्याला परवडणारा नव्हता ही गोष्ट वेगळी. आपल्या बायकोवर त्याने त्याचा जीव कधीच ओवाळून टाकला होता. तोही शेतात मोलमजुरी करत असल्याने काळसावळ्या रंगाचा. इतक्या गरिबीतही त्यांनी त्यांचा संसार सुखाने चालवला होता. त्यांच्या आयुष्यात अनेक चढ उतार आले, पण त्यांनी त्यांचा तोल मात्र कधीच ढळू दिला नव्हता. इतक्या गरिबीत, इतक्या कष्टातही ते फार सुखी होते. बलराम आणि रखमा एकमेकांच्या डोळ्यांत पाहून हसत होते. जंगलाचा रस्ता होता, त्यात रात्रीचा अंधार. बैलगाडीत गाडी हाकवणाऱ्याकडे एक कंदील होता. रात्र असल्याने गार वारा सुटला होता. रस्त्या शेजारची झाडंही अधूनमधून वाऱ्याच्या झोताने हलत होती. सगळीकडेच रात्रीची शांतता पसरली होती. पण त्यात बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा आवाज, बैलगाडीच्या चाकांचा आवाज आणि मध्येच बैलांना साद घालणाऱ्या त्या गाडी हाकवणाऱ्याचा आवाज त्या भागातील स्मशान शांततेचा भंग करत होते. रस्त्यानजीकच्याच जंगलातून येणारा घुबडांचा घुत्कार, त्यात मधूनच होणारी कोल्ह्यांची कोल्हेकुई अंगावर शहारे आणणारी होती. पण त्यांना या सगळ्यांची सवय झाली होती. त्यांचा जन्म आणि पुढे त्यांचं अख्खं आयुष्यही गावातच गेलं होतं. अचानकच रस्त्याकडेच्या झाडीतून सळसळ आवाज होऊ लागला. बलराम आणि रखमा जरा सावध झाले. बैलगाडी तशीच पुढे चालली होती. पुन्हा तोच आवाज. पण यावेळी त्यांना रस्त्याकडेच्या झाडीत हालचाल जाणवली. दादांनू, रखमा गाडी हाकवणाऱ्याला उद्देशून पण स्वतःची नजर रस्त्याच्या कडेलाच ठेवत म्हणाली. बैलांच्या चालीत पडलेला फरक पाहता एव्हाना त्याच्याही हे लक्षात आलं होतं. खैला तरी जनावर असतला, जरा सांभाळून बसूक होया, तो म्हणाला. त्याने बैलांना साद घालून बैलगाडी वेगाने पुढे हाकलली. इथे यांचं दोघांचंही लक्ष मात्र रस्त्याकडेच्या त्या झाडीवरच होतं. रखमाने आपल्या तान्ह्या मुलीला स्वतःच्या छातीशी घट्ट पकडलं होतं. बाजूच्या झाडीतून अजूनही हालचाल जाणवत होतीच. बैलांना कसली तरी चाहूल लागली. बैलगाडी आता वाऱ्याच्या वेगाने पळत होती. बाजूच्या झाडीतून ते त्यांचा पाठलाग करत होतं. अचानक रस्त्यासमोर कोणीतरी आडवं आलं. रस्त्यावर संपूर्ण काळोख असल्याने त्यांना स्पष्ट असं काहीच दिसलं नाही, पण त्याला पाहून बैल मात्र पुरते हादरले होते. त्यांनी त्यांचा चटकन मार्ग बदलला. बैलगाडी रस्त्यावरून खाली उतरली. काही अंतरावर बैल जागीच थांबले. ते त्याचा सर्वत्र वेध घेऊ लागले. पाठी बैलगाडीच्या धक्क्यांमुळे रखमाची मुलगी जागी झाली. ती जोरजोरात रडू लागली. बैलगाडी चालवणारा काठी आणि कंदील घेऊन खाली उतरला. तो रस्त्यावर आला. आपल्या हातातील कंदिलाच्या सहाय्याने तो त्या शक्तीचा शोध घेऊ लागला. इतक्या रात्री असं अचानकच रस्त्याच्या मधोमध कोण उभं होतं? पण ही वेळ विचार करण्याची नव्हती. तो पटकन बैलगाडीजवळ आला. त्याला जमेल तसं तो ती बैलगाडी पुन्हा रस्त्यावर आणू लागला. जंगलात पुन्हा तीच अंगावर शहारे आणणारी भयाण शांतता. अचानक झाडीत बलरामला पुन्हा एकदा हालचाल जाणवली.
अहो, माका वाटता हैसर आपणाक जास्त वेळ थांबूक नको. ह्या सगळा माका जरा विचित्रच वाटता हा, बलराम बोलला. व्हय व्हय. त्यांनी खूप प्रयत्नांनी बैलगाडी पुन्हा रस्त्यावर आणली. क्षणाचाही विलंब न करता ते तिथून निघाले. झाडीत जाणवणारी ती हालचाल आता बंद झाली होती. मनातील भीती, छातीतील धडधड, सगळ्याचीच तीव्रता हळूहळू आता कमी होत होती. पण मनातील बेचैनी आणि सावधपणा अगदी शेवटपर्यंत तसाच टिकून राहिला होता. ते नक्की काय होतं हे कोडं त्यांच्याने अजूनही नीटसं उलगडलं नव्हतं. अखेरीस रात्री उशिरा ते सुखरूप घरी पोहोचले. सोबत आणलेली मीठ भाकरी खाऊन ते झोपायची तयारी करत होते. त्यांचं संपूर्ण घर एका खोलीत होतं. एका कोपऱ्यात चूल, दुसऱ्या कोपऱ्यात मोरी म्हणजेच बाथरूम आणि बाकीची छोटीशी रिकामी जागा झोपायला. घराच्या भिंती जरी विटांनी बनलेल्या असल्या तरी त्यांवर अधिकचं सिमेंट किंवा रंगकाम असं काहीच नव्हतं. त्यामुळे ते विटांचं बांधकाम स्पष्ट नजरेस येत होतं. घरात उजेड म्हणून मध्यभागी फक्त एक बल्ब लावला होता. त्याच उजेडात रखमा एका जुन्या साडीत बांधलेल्या कपड्यांच्या गाठोड्यावर बसून आपल्या मुलीला अंगावर पाजत होती. तिथे बलरामने एक जुनी गोदडी झोपण्यासाठी म्हणून अंथरली होती. दिवो मालवतास ना? रखमा बोलली. इतक्या दिवसान घरा केलंस, माझ्या बायकोक माका नीट डोळे भरान बघूक तर दे, बलराम बोलला. रखमा लाजतच गालातल्या गालात हसली. रखमाने मुद्दामून आपल्या मुलीला दोघांच्या मध्ये झोपवलं होतं. बलरामने रखमाच्या साडीचा पदर हळूच बाजूला केला. एवढ्यात तिची नजर आपल्या मुलीवर गेली. अहो नको, ती बघा कशी बघता हा आपणाक, रखमा हसतच म्हणाली. पण तिथे त्यांची मुलगी मात्र खरोखरच विचित्र वागत होती. ती गाढ झोपली होती, पण तरीही झोपेतच ती अचानक दचकत होती. ती आपल्या दोन्ही हातांच्या मुठी घट्ट आवळत होती. सुरुवातीला तर यांना त्याचं नवल आणि कौतुकच वाटलं होतं, पण नंतर मात्र त्यांना तिची काळजी वाटू लागली. अख्खी रात्र ती असंच काहीसं करत होती. मध्येच आखडी आल्यासारखं, मध्येच दचकल्यासारखं, तर मध्येच स्वतःच्या मुठी घट्ट आवळल्यासारखं. तिला कोणता त्रास तर होत नाही ना? यांना तर काहीच कळत नव्हतं. ती रात्र गेली, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला.
पण तिचं हे असं विचित्र वागणं कमीच होत नव्हतं. तिला झोपेतच आखडी यायची. घरगुती उपचारांचा काहीच फायदा होत नाही हे लक्षात आल्यावर मात्र त्यांनी दवाखान्यात जाण्याचा निर्णय घेतला. तिच्या वेगवेगळ्या तपासण्या झाल्या. तिच्यावर डॉक्टरी उपचार सुरू झाले. आता प्रश्न होता पैशांचा. नाईलाजास्तव रखमाने तिचं मंगळसूत्र विकून टाकलं. डॉक्टरी उपचार चालूच होते. आज त्या घटनेनंतरची ही 7वी रात्र होती. रात्रीचे साधारण 1:30 वाजले होते. रखमाला काही केल्या झोपच येत नव्हती. बलराम मात्र शेतात मजुरी करून दमल्याने गाढ झोपला होता. त्यांची मुलगीही गाढ झोपली होती. रखमा मोरीत म्हणजे बाथरूममध्ये गेली होती. ती बाहेर आल्यावर तिची नजर आपल्या मुलीवर पडली. रखमा घाबरली. तिचे डोळे भीतीने मोठे झाले. तिच्या हृदयाची धडधड वाढली. ती समोरचा भयानक प्रसंग श्वास रोखून पाहत होती. तिच्या मुलीच्या बाजूलाच कोणीतरी काळ्या सावली सदृश्य सरपटत होतं. साधारण मानवी आकाराचं ते त्यांच्या मुलीभोवती रेंगत होतं.
Bagulboowa.
दर आठवड्याला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओवर लाईक आणि कमेंट जरूर करा. यासारखेच इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.